आपली भाषावर तर प्रेम सगळासनं रासच, तशी मनावाला विषय. तर आज मी तुम्हाला सांगेन, जे काही बोलसू ते अहिराणीमाच बोलसू 100%. आपल्याकडला बराच लोक बाहेर शेतस, कोणी मुंबईले शे, कोणी पुणाले शे, कोणी अजून दिल्लीपर्यंत आपला लोक शेतस. तर त्यासले या रस्ता जरी जाताना एक हक्कनं ठिकाण, आपला माणूसनं ठिकाण म्हणून हाई आपण उपलब्ध करेल शे, तर त्यासनी एकदा नक्की यावा.
जय खानदेश मित्रांनो, मी आधी येल शे मालेगावमा. या हॉटेल नाव शे हॉटेल ग्रँड प्रभू. तर या हॉटेलमध्ये काय काय मिळस खावाले याविषयी आपण आता या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे अस्सल मराठवाडी आणि मला खानदेशी भाषा बोलायला किंवा ऐकायला खूप आवडते. त्यामुळे मी असं बाहेर जातो ना, काही ना काही प्रयत्न करत असतो, परंतु ही भाषा मी शिकणार आहे. तर मित्रांनो, मी आता मालेगाव जवळच्या मुंगसे गावातील हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आलेलो आहे. आता आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत. खास करून धुळे, नंदुरबार, नाशिक किंवा हा जो खानदेश पट्टा आहे, या पट्ट्यातील लोकांना हे जे हॉटेल आहे कसं फायदेशीर ठरतं, या ठिकाणी काय काय जेवण मिळतं, खानदेशी टचमध्ये कसं जेवण आहे, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता हॉटेलला मालक आहेत. जय खानदेश भाऊ.
मी जय खानदेश, नमस्कार. तुम्ही आत्ते जे म्हणणार की माले खानदेशी भाषा किंवा म्हणजे अहिराणी भाषा, खानदेशी नाही म्हणता येणार, तिनं ओरिजिनल नाव अहिराणी भाषा शे. अहिराणी भाषा माले आवडणी, ते माले बी आवडणं की तुमली आई भाषा आमनी भाषा आवडणी, आणि आपली भाषावर तर प्रेम सगळं असणार असंच, तशी मनावाला विषय. तर आज मी तुम्हाला सांगेन, जे काही बोलसू ते अहिराणीमाच बोलसू 100%. आता तुम्ही येईलच शेतस ते मी सांगस, आपला हॉटेलमा तुम्ही सकाळी 7 वाजेपाशी ते रात्री 12:30 वाजेपर्यंत तुमले पाहिजेल ते शुद्ध शाकाहारी मा पाहिजेल ते जेवण मिळी. सकाळी 7 वाजेपाशी तुमले नाश्ता भेटई, 11 वाजता दुपारनं जेवण चालू होस, नंतर 3 ते 7 ना दरम्यान बी जेवण पण तुमले मिळी. चांगला नाश्ता जर तुमले पाहिजेल होई ते चांगला नाश्तासुद्धा मिळी. आणि नंतर 7 वाजेपाशी रात्रीनं जेवण चालू होस ते 12:30 वाजेपर्यंत तुमले चांगलं उत्कृष्ट क्वालिटीनं जेवण तुमले 100% मिळी. नाश्ता मा साऊथ इंडियन डिशेस शेतीस आपल्याकडे भरपूर. त्यानंतर मिसळ, मिसळ पण खूप फेमस शे. जे मिसळ खावासाठी आपले पुण्याला जाणं पडस किंवा नाशिकले जाणं पडस, ती मिसळ तुमले मी आटेच खावाडसू. त्यानंतर दुपारले जेवण मा पंजाबी डिशेस शेतीस, पनीरना काही आयटम्स शेत, मिक्स व्हेजिटेबलना काही आयटम्स शेतस. नंतर रोटी, नान, सगळ्या प्रकारनी रोटी आपल्याकडे मिळी. तुमले पाहिजेल ती, तुम्ही म्हणशात दिल्लीनी रोटी मला खावाडा, तर मी दिल्लीनी रोटी खावाडाल तुमले तयार शे, ते पण तीच चव मा आणि तीच क्वालिटी मा. अशा सगळ्या वस्तू आपल्याकडे मिळतीस. तुम्ही एकदा या, मी आई सगळं बोली राहिनो आहे खरं शे का नाही ते एकदा तुम्ही येईन चौकशी करा. शेंगदाणानं बट्ट जे आपण म्हणतो ते शेंगदाणानं बट्ट खूप चांगलं बनस, पण मग बराच लोक शहरातला लोक असले ते शेंगदाणानं बट्ट वगैरे आई सगळं खावायला मिळत नाही. त्यांनासाठी आपण ते शेंगदाणानं बट्ट म्हणजेच झिरकं, झिरकं पण त्याला म्हटलं जास. हे नाशिकनं झिरकं आपण सिटीमधला लोकांसाठी किंवा मग ज्याला पण ते आवडत होई त्यांनासाठी आपण उपलब्ध करी देईल शे. ते पण खूप चविष्ट बनस आपल्याकडे, एकदा ते पण आपण ट्राय करू शकतस. नाशिक स्पेशल झिरकानं आपला ते विषय होईनाच. त्याचबरोबर आपली नाशिकनी किंवा खानदेशनी जी पुरणपोळी म्हणजे खापरना मांडा, जो आठेच बनला जास, दुसरीकडे कुठेच बनवला जाणार नाही आणि खाल्ला पण जाणार नाही. पण यानाबद्दल बऱ्याच बाहेरला लोक चर्चा करतात की तुम्ही पुरणपोळी, तुम्हाला खापरना मांडा, तर हाऊ खापरना मांडा किंवा पुरणपोळी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल शे. तुम्ही पूर्ण 12 महिने कवळ बी सांगा, ही पुरणपोळी 100% आपल्याकडे प्रॉपर तिनी चव माच मिळी आणि तेवढीच मोठी मिळी. पुरणपोळी सोबत खावाले जसे आता आपली उन्हाळा मा जेव्हा आंबाना सीझन होता, आंबाना सीझन मा आपण आमरस थाळी बी चालू करेल होती. त्या आमरस थाळी मा आपण आंबाना रस देऊ. जशी आपला घर रसई बनाडली जास तशी रसई त्यांनासोबत ठेचा, इंद्रायणी राईस या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण देतस. त्यामुळे खानदेशनी किंवा नाशिक जिल्हानी सगळी काही जी काही परंपरा अशी ती परंपरा सगळे नाशिकना प्रत्येक माणूसले 100% आवडस, माले पण आवडस. तर तीच परंपरा जपाना सुद्धा आपण हाऊ प्रयत्न कर राहिलो. आपल्याकडला बराच लोक बाहेर शेतस, कोणी मुंबईले शे, कोणी पुणाले शे, कोणी अजून दिल्लीपर्यंत आपला लोक शेतस. तर त्यासले या रस्ता जरी जाताना एक हक्कनं ठिकाण, आपला माणूसनं ठिकाण म्हणून हाय आपण उपलब्ध करेल शे. तर त्यासनी एकदा नक्की यावा आणि आल्यानंतर मला भेटावा, हीच मी आपली विनंती करस.
जय खानदेश भाऊ.
जय खानदेश.
तर मित्रांनो, अहिराणी भाषा ही खरंच एक मनाला भिडणारी भाषा आहे, आपलेपणाची त्यामध्ये भावना आहे. तर खास करून जे आपल्या खानदेश भागातील लोकांनी तरी इथे यावंच, परंतु पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या इतर भागातील जे मराठी लोक आहेत त्यांनी या ठिकाणी यावं. कारण तुम्ही समोर बघू शकता, हा जो महामार्ग आहे अतिशय वर्दळीचा महामार्ग आहे, मुंबई आग्रा महामार्ग आहे आणि इथून दररोज हजारो लोक प्रवास करतात. त्यांच्यासाठी हे हॉटेल खास आहे मित्रांनो. तर या हॉटेलमध्ये या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.